डॉक्टर टाक यांना अश्लील व्हिडिओच्या धमकीसह दोन कोटींची खंडणी मागितल्याच्या प्रकारावर पाचोरा तालुक्यात संतापाची लाट, पत्रकार संघटनांचं प्रशासनाला निवेदन. पाचोरा शहरातील ग्रामीण रुग्णालयात सेवेत असलेले डॉक्टर टाक यांना निनावी चिठ्ठी व मेलद्वारे अज्ञात व्यक्तीकडून अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत थेट दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची संतापजनक घटना नुकतीच उजेडात आली आहे. या प्रकारामुळे पाचोरा तालुक्यात केवळ वैद्यकीय वर्तुळातच नव्हे, तर पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व सर्वसामान्य जनतेतही तीव्र संतापाची भावना पसरली आहे. या खंडणी प्रकरणाची गंभीर दखल घेत पाचोरा तालुक्यात सर्व पत्रकार बांधवांनी एकत्र येत दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आमदार किशोरआप्पा पाटील, प्रांताधिकारी भूषण अहिरे आणि पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्याकडे सामूहिक निवेदनाद्वारे निषेध व्यक्त केला. हे निवेदन पाचोरा पोलीस स्टेशनचे निरीक्षक राहुल कुमार पवार यांना पत्रकारांनी भेट देऊन सादर केले. या निवेदनात पत्रकारांनी प्रशासनाकडे जोरदार मागणी केली आहे की डॉक्टर टाक यांना फसवणूक, ब्लॅकमेलिंग व खंडणी प्रकरणातून नैतिक, मानसिक व कायदेशीर आधार दिला जावा. हे केवळ एक वैयक्तिक प्रकरण नाही, तर समाजाच्या सुरक्षिततेशी संबंधित गंभीर बाब आहे. वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना अशा प्रकारे लक्ष्य केले जाणे म्हणजे केवळ डॉक्टरांची नव्हे, तर संपूर्ण समाजाची मानसिक शांतता व सामाजिक समृद्धी धोक्यात आणण्याचा प्रयत्न आहे, असे मत निवेदनात व्यक्त करण्यात आले. पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालयात सेवेत असलेल्या आणि अनेक वर्षांपासून निस्वार्थपणे कार्यरत असलेल्या डॉक्टर टाक यांना अज्ञात व्यक्तीकडून एका खोट्या पत्रकाराच्या नावे संपर्क साधून अश्लील फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली गेली. त्यानंतर थेट दोन कोटी रुपये खंडणीच्या स्वरूपात मागण्यात आले. हा प्रकार अतिशय मानसिक त्रासदायक, भीषण आणि गंभीर स्वरूपाचा असून संबंधित डॉक्टरांनी याची दखल घेत पाचोरा पोलीस स्टेशनला तात्काळ तक्रार दाखल केली आहे. सध्या पोलीस याबाबत प्राथमिक तपास करत आहे. निवेदनात मांडण्यात आलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे. डॉक्टर टाक यांना मानसिक, सामाजिक व कायदेशीर पाठबळ मिळावे. अशा भीषण मानसिक दबावाच्या परिस्थितीतही डॉक्टर टाक यांना मानसिक आधार देणं आणि कायदेशीर पातळीवर सरकारने व प्रशासनाने त्यांना मदत करावी. दोषींवर कठोर कारवाईची मागणी. या गुन्ह्यांचा तात्काळ सखोल तपास करून दोषी व्यक्तींना अटक करून कठोर कायदेशीर शिक्षा द्यावी. यामध्ये सायबर गुन्ह्यांची छाननी करून ब्लॅकमेलिंग करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेणे आवश्यक आहे. जनतेच्या मनात विश्वास निर्माण करण्यासाठी पोलीस तपासात पारदर्शकता राखावी व संपूर्ण माहिती योग्य पद्धतीने माध्यमांद्वारे सादर करावी. सायबर गुन्ह्यांचे स्वरूप अत्यंत क्लिष्ट असून तज्ज्ञांच्या मदतीने या प्रकरणाचा स्वतंत्र तपास करण्यात यावा. समाजात अशा प्रकारच्या मानसिक, सामाजिक व तांत्रिक गुन्ह्यांविरोधात जनजागृतीसाठी शासन, पोलीस, पत्रकार व वैद्यकीय संघटनांनी मिळून संयुक्त मोहीम राबवावी.
निवेदन देताना उपस्थित पत्रकारांची एकजूट. सदर निवेदन पत्रकार सी एन चौधरी, संदीप महाजन, राजेंद्र खैरनार, अनिलाबा येवले, गजानन गिरी, नागराज पाटील, शेख जावेद, धनराज पाटील, भोला पाटील, नंदकुमार शेलकर, एन एस भुरे, प्रशांत येवले, भास्कर सोनवणे, भुवनेश दुसाने, प्रवीण बोरसे, निखिल मोर यांच्या उपस्थितीत सादर करण्यात आले. हे सर्व पत्रकार सध्या पाचोरा तालुक्यात कार्यरत असून पत्रकारिता ही केवळ व्यवसाय नव्हे तर सामाजिक जबाबदारी म्हणून स्वीकारलेली आहे. ही घटना प्रशासन आणि राजकीय नेतृत्वासाठी एक मोठी कसोटी आहे. डॉक्टरांवरील या प्रकरणाचा निकाल लावण्यात शासन यंत्रणा अपयशी ठरल्यास वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्तीचा विश्वास डळमळीत होऊ शकतो. त्यामुळे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी प्रांताधिकारी भूषण अहिरे यांच्याकडून या प्रकरणात सक्रिय आणि ठोस पावले उचलली जातील, अशी अपेक्षा निवेदनकर्त्यांनी व्यक्त केली आहे. हा प्रकार फक्त एका डॉक्टरविरोधात नव्हे तर संपूर्ण समाजात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. निवेदन देणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांनी एकजुटीने प्रशासनाला साथ घातली असून यामध्ये कोणताही राजकीय वा वैयक्तिक स्वार्थ नसून केवळ सामाजिक भान आणि जबाबदारी आहे, हे त्यांनी अधोरेखित केले आहे. पाचोरा शहराच्या सामाजिक आरोग्य, सुरक्षितता आणि न्यायाच्या दृष्टीने डॉक्टर टाक यांना मिळालेल्या धमकी प्रकरणी केलेले हे पत्रकार संघटनेचे निवेदन केवळ निषेध नव्हे तर समाजाला आरोग्यदायी आणि सुरक्षित ठेवण्याच्या लढ्याचा भाग आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देत दोषींना कठोर शिक्षा करून नागरिकांच्या मनात विश्वास निर्माण करावा, हीच अपेक्षा. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.